ती रुसते, भांडते, हक्क गाजवते, भरभरून बोलते, तोपर्यंत ती तुमची आहे. हे सर्व संपवून ती व्यक्त व्हायचं टाळेल तेव्हा समजून जा, तुम्ही तिला गमावलं आहे. इतकी सोपी असते स्त्री समजायला. पुस्तकं आणि चांगली माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावंच लागतं. कोण म्हणतं माणूस बदलत नाही? एखाद्याच्या तोंडावर खरं बोलून तर बघा. वेळ बदलताना फक्त घड्याळावरचे काटे बदलत नाहीत, तर आपल्या सभोवतालची माणसंसुद्धा बदलतात. काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून कोळशाकडे धाव घेण्याची. जीवनात काही जखमा अशाही असतात ज्या दिसत नसल्या तरी आतून मात्र दुखत असतात. आयुष्यात काही जागा रिक्त राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसांचा सहवास कधीही नको. आरोग्य तुमच्याकडे असलेली महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथं तुम्हाला जास्त परतफेड मिळेल. लोकांची तोंड बंद करण्यासाठी आयुष्यात एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे कमबॅक. आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर त्या व्यक्तीपासून लांब राहणं चांगलं, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचं सुख पाहणं कधीही चांगलं. काही गोष्टी बाहेर मिरवण्यापेक्षा मनात गिरवल्या की जास्त समाधान देतात. खेळ झाला आहे आयुष्याचा. काही बोललं तरी मीच वाईट आणि शांत बसलं तरी मीच वाईट, अशी सध्या स्थिती चालू आहे. आई तुमच्यासाठी काय करू शकते काय नाही हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. म्हणून आईला असं कधीच म्हणू नका की तू आमच्यासाठी केलंस तरी काय. वृद्ध आईला कष्ट करायला कधीच लावू नका. बुद्धिमान व्यक्तीच्या वाटेला पराभव तेव्हाच येतो जेव्हा पैशांच्या जोरावर गाढवं पुढं जातात. नाती ही हल्ली जॉबसारखी झालीत. चांगली ऑफर आली की लोक सोडून जातात. शब्द खोटं बोलू शकतात, पण कृती नेहमीच सत्य बोलते. ज्या मनाच्याद्वारे आपण जीवनाचे सारे व्यवहार करतो ते मन कधीच आपल्या ताब्यात नसतं. शाळा चांगली असली की मुलं शिकतात असं नाही, मुलं चांगली असली की कुठल्याही शाळेत शिकतात. आईबापाच्या कष्टाची जाणीव असलेली मुलं कधीच वाया जात नाहीत. आयुष्याच्या फळ्यावर लिहिलेली अक्षरं कुठल्याच डस्टरनं पुसता येत नाहीत. आयुष्यात सगळं पुन्हा पहिल्यासारखं होणार नाही हे स्वीकारणं प्रचंड कठीण आहे.
बोलण्यासारखं बरंच काही असताना देखील स्मित हास्य करून वेळेवर विषय हाताळणं यालाच कदाचित अनुभव म्हणतात. नातं कोणतंही असो, महत्त्वाचं असतं तो म्हणजे आपल्या मनाचा आपलेपणा. देताना समाधान आणि घेताना जाणीव असली की नात्यात माणुसकी निर्माण होते. साधेपणाची सुंदरता पाहायला मनही तितकंच साधं सुधं असायला हवं. कुठंतरी थांबल्याचं सुख तेव्हाच मिळतं जेव्हा आपण मन भरून भटकून घेत असतो. स्त्रीनं उंबरठा ओलांडला म्हणून मर्यादा सोडत नाही. तिला कुठं सन्मान मिळतो, कुठं मान, हे सगळं जाणून उंबरठा ओलांडत असते.